निष्प्रिय भाजप सरकारचा शेतकरी विरोधी फडणवीस सरकारचा विरोधी सरकारचा शेवगाव आणि पाथर्डी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं शेवगाव पाथर्डीच्या विद्यमान भाजपचे आमदार मोनिका ताई राजे निवासस्थाना समोर शेवगाव मध्ये जनसंपर्क का कार्यालयासमोर आज आम्ही शेतकऱ्यांच्या ज्या विविध मागण्या त्या अनुषंगाने मोर्चाने आलो निदर्शन केली महाराष्ट्र सरकार मध्ये अति राज्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे प्रचंड पाऊस झालेला आहे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे आणि म्हणून ओला दुष्काळ जाहीर करावा हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई द्यावी जा निवडणुकीपूर्वी जाहीरनाम्यामध्ये जी काय घोषणा केली होती की, की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू ती कर्जमाफी करावी ज्या शेतकऱ्यांच्या उतारावरती पोट खराब अशा नोंदी आहेत नुंदि त्या नोंदी काढाव्यात त्यांनाही नुकसान भरपाई मिळावी या भागातल्या कारखान्यांनी हंगाम सुरू होण्याच्या अगोदर भाव जाहीर करावा इथं कापूसाचे सीसी केंद्र खरेदी केंद्र सुरू करावेत या आणि अनेक मागण्या शासकीय जागेवरती अतिक्रमण लोक राहतात त्यांच्या जागा कराव्या फक्त निवेदन घेतात आणि सरकारकडे पाठवू असं म्हणतात पण हे आमदार आणि खासदार हे कशाला मोर्चे काढायचे आहेत आणि म्हणून इथून पुढच्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडीने ठरवलं की आमदारांचा वचक अधिकाऱ्यावरती असला पाहिजे अधिकारी कार्यालयात बसून सर्वसामान्य माणसांच्या पिळवणूक करतात शोषण करतात पैसे घेतात हप्ते घेतात आणि मग यांच्यावरती नियंत्रण आमदाराचं नसतं दुर्दैवाने आमच्या भागातल्या जे आमदार आहेत मोनिका ताई राजळे यांची तिसरी टर्म आहे ते अत्यंत निष्क्रिय आहेत त्यांचा अधिकाऱ्यावरती बिलकुल वचक नाही फक्त जवळपास असणारे कोणी ठेकेदार असतील कोणी बगल बच्चे असतील गावगावचे काही दोन चार टक्के पुढारी असतील यांना सांभाळायचं आणि सर्वसामान्य माणसांना मात्र वाऱ्यावरती सोडून द्यायचं ही भूमिका आमदारांची असल्या कारणामुळे या अधिकाऱ्यावरती वचक नाही आणि म्हणून त्यांच्या निष्क्रियतेच्या विरोधामध्ये आज आम्ही त्यांच्या जनसंपर्क कार्यालयावरती आलेलो आहोत लोकांमध्ये राग आहे आमदारांच्या बाबतीमध्ये आणि काल जे काही सहकार मंत्र्यांनी बेताल वक्तव्य केले शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये की शेतकऱ्यांना कर्जमाफीचा नाद लागलाय खरं म्हणजे त्यांचाही निषेध करतो त्यांचाही धिक्कार करतो खरं म्हणजे अजित पवार गटाचे ते मंत्री आहेत अजित पवार गटांनी त्यांच्या ढोंगावरती लात मारून त्यांना हाकलून द्याव्या कारण आज शेतकरी एवढ्या संकटामध्ये आहे आणि त्याच्या दुःखावरती त्याच्या जखमेवरती मीठ चोळण्याचं काम मंत्रीपदावर असलेली जर माणसं करत असतील तर त्यांना त्या पदावरती राहण्याचा नैतिक अधिकार नाही आणि म्हणून त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे आणि हे जे काय महाराष्ट्रामध्ये चाललेले आहे फडणवीस सरकारच्या काळामध्ये हे संबंध शेतकरी विरोधी आहे सर्वसामान्य गोरगरीब कष्टकरी या सगळ्यांच्या विरोधामधलं हे सरकार आहे या सगळ्यांचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही आज आमदारांच्या दारासमोर आलो होतो आज आम्ही त्यांचा जाहीर धिक्कार केला निषेध केला तहसीलदार आले बीडीओ आले पोलीस अधिकारी आले आम्ही आमच्या मागण्यांच्या अनुषंगाने चर्चा केलेली आहे जर दिवाळीच्या आतमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाई मिळाली नाही बाकीच्या अनुषंगाने काही चर्चा घडून आणली नाही तर येणारी दिवाळी वंचित बहुजन आघाडी या भागाचे आमदार मोनिका ताई राजळे यांचं जे निवासस्थान आहे पाथितलं कासार पिंपळगाव या ठिकाणी जाऊन चटणी भाकरी खाऊन काळी दिवाळी आम्ही साजरी करणार आहोत गाव तिथे वार्ताहर महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा तालुका शहर आणि ग्रामीण भागात वार्ताहर पत्रकार आणि जाहिरातदार न्यूज अहिल्यानगर चोवीस तास या लोकप्रिय दैनिक वृत्तपत्राकरता महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा तालुका शहर आणि ग्रामीण भागात प्रतिनिधी नेमणे आह इच्छुकांनी त्वरित संपर्क साधावा सत्याहत्तर वीस सत्याऐंशी सत्त्याण्णव सत्त्याण्णव